नमस्कार फ्रेंड्स, Marathi serial act मध्ये मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते. lagnachibedi या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, सगळ्यांना इथे राजश्री ही चहा देत असते. त्यावेळेला रत्नाकर म्हणत असतो, माई कुठे आहे? त्यावर राजश्री म्हणत असते, घरात पण नाहीत आणि किचनमध्ये पण नाहीयेत. त्यावर ऋतुजा म्हणत असते, अच्छा म्हणजे राया आला आणि माई घर सोडून निघून गेल्या. ऋतुराज म्हणत असतो, ए बावळट जरा गप्प बस ना. तेवढ्यातच तेथे राया येतो आणि राया म्हणत असतो, आईला घेऊन मी देवळामध्ये गेलो होतो. त्यावर रुक्मिणी म्हणत असते की राया तुला माहित आहे का, तू माघारी यावा म्हणून माईंनी कोणकोणत्या मंदिरामध्ये नवस केले आहेत. आता माई म्हणत असतात, राया आला आहे त्यामुळे मला आता सगळं भरून पावलेलं आहे. असं म्हटल्यावर सगळेजण आता खुश झालेले असतात. त्यावर माई म्हणत असतात, आता त्याने कुठेही राहू देत. त्यावर रत्नाकर म्हणत असतो, कुठेही राहू देत म्हणजे काय, राया इथून कुठेही जाणार नाहीये, तो इथेच राहणार आहे. त्यावर राया म्हणत असतो, मामा मला जावं लागेल रे. रुक्मिणी म्हणत असते, राया तू कुठेही जायच्या गोष्टी करू नकोस. त्यावर राजश्री म्हणत असते, हो राया. ही सगळी चर्चा चालू असताना तेवढ्यातच तिथे मधू येते आणि रुक्मिणी म्हणत असते, राया मधूला प्रसाद दे. तो उठतो आणि मधूला प्रसाद देतो. त्यावर राजश्री म्हणत असते, काय ग राणी, तू नाही गेलीस तुझ्या नवऱ्याबरोबर मंदिरामध्ये? त्यावर राणी म्हणत असते, मला माहीतच नव्हते हे देवळात गेले आहेत ते. त्यावर रत्नाकर म्हणत असतो, काय राया तिला सांगून तरी जायचं ना. त्यावर ऋतुजा म्हणत असते, हो दोघं वेगवेगळ्या खोलीमध्ये झोपला म्हणून काय झालं, तुला विचारता तरी येतं ना. यावरती राजश्री आता म्हणत असते, राया तू गेस्ट रूम मध्ये झोपला होतास का? त्यावर आता ऋतुजा म्हणत असते, हो मी पाहिलं ना माझ्या डोळ्यांनी, तो गेस्ट रूम मध्ये झोपलेला होता. रत्नाकर म्हणत असतो, राया तुला गेस्ट रूम मध्ये झोपायची काय गरज होती? त्यावर राया म्हणत असतो, मी गेस्टच आहे ना. त्यावर रत्नाकर म्हणत असतो, तू गेस्ट नाही, ह्या घराचा मुलगा आहेस. राजश्री म्हणत असते, राया तू असं का रे करतोयस? ज्या वेळेला आधी तू यायचास त्यावेळेला खायला करण्यासाठी काय काय सांगायचंस, मला ते दिवस आठवत आहेत, पण तू आता असा वागतोयस ना, मला काहीच कळत नाहीये. त्यावर रत्नाकर म्हणत असतो, तुला एक गंमत दाखवू का मी? हे सगळे विचार आहेत ते सोडून दे आणि इकडे लक्ष दे. असं म्हणत आता रत्नाकर पेटी आणतो आणि म्हणत असतो, ही बघ पेटी. याच्यावर राया म्हणत असतो, मामा पेटी, आणि तू कधीपासून पेटी वाजवायला लागलास? रत्नाकर म्हणत असतो, लहानपणापासून मी वाजवतो, पण तुला माहित आहे का ही पेटी मला सिंधूने आणलेली आहे. याच्यावर राया म्हणत असतो, काय सिंधूने? त्यावर रत्नाकर म्हणत असतो, हो, स्कॉलरशिपचे पैसे साठवून सासऱ्यासाठी पेटी आणली आणि कोण करतं का असं? राया म्हणत असतो, हो खरंच सिंधू ना खूप वेगळी मुलगी आहे आणि तिला पहिल्यांदा पाहिल्यावरच माझ्या लक्षात आलं होतं, सिंधू सारख्या व्यक्तीने खूप मोठी कामं केलेली आहेत आणि तिच्या जागी तर दुसरी कोणती व्यक्ती असती तर हे कधीच शक्य झालं नसतं, पण आपली सिंधू खूप समजूतदार आहे. त्यावर राजश्री म्हणत असते, खरंच सिंधू म्हणजे खूप चांगली मुलगी आहे, तिच्या जागी दुसरं कोण असतं तर या घरामध्ये खूप गोंधळून गेलं असतं, पण तिनं स्वतःला सावरलं. मी मागचं भाग्यच समजते की मला तिच्यासारखी सून लाभली.
तेवढ्यातच तिथे सिंधू येते आणि सिंधूच्या हातामध्ये नाश्ता असतो. राजश्री सिंधूला म्हणत असते, सिंधू नाश्ता घेऊन कुठे चाललेली आहे? तू इथेच बसणार नाश्ता करायला? त्यावर सिंधू म्हणत असते, नाही नाही, मी यांच्यासाठी नाश्ता घेऊन चाललेली आहे, ह्यांना ताप आला आहे ना. त्यावर रत्नाकर म्हणत असतो, काय ताप आणि आम्हाला नाही माहीत. सिंधू म्हणत असते, तुम्ही काळजी करू नका, डॉक्टरांनी त्यांना औषध दिले आहेत आणि मी त्यांची काळजी घेतेच. त्यावर राजश्री म्हणत असते, तू असताना आम्हाला कसली काळजी, आम्हाला माहीत आहे तू त्याची नीट काळजी घेशील ते. त्यावर आता सिंधू तिथून निघून जाते आणि राजश्री रायाला सांगत असते, राया तुला माहीत आहे का, ज्या वेळेला राघवला गोळी लागली होती तेव्हा पण सिंधूने त्याची खूप काळजी घेतली. त्यावर राया म्हणत असतो, काय गोळी लागली? त्यावर रत्नाकर म्हणत असतो, हो, ज्या वेळेला त्याला गोळी लागली होती त्यावेळेला दोघांची भांडण झाले होतं. रुक्मिणी आणि मधू या सगळ्यांकडे पाहत बसलेले असतात. तर राजश्री आता इथे म्हणते, त्यावेळेला राघव आणि सिंधूची भांडणे लागली होती, पण त्यावेळेला राघवला गोळी लागली आणि तिने सगळे भांडणं विसरून त्याची सेवा केली. रायाच्या मनामध्ये आता सिंधूविषयीचा आदर अधिकच वाढतो. इकडे आता सिंधू राघवसाठी नाश्ता घेऊन आलेली असते आणि राघव म्हणत असतो, तू माझ्यासाठी असं काही करू नकोस, मला अजिबात आवडत नाही. त्यावर सिंधू म्हणत असते, मी तुमचं काहीही ऐकणार नाहीये. राघव म्हणत असतो, मला ऑफिसला जायचं आहे. त्यावर सिंधू म्हणत असते, अजिबात नाही, तुम्ही ऑफिसला जायचा विचारही करू नका, मी तुमच्या ऑफिसमध्ये फोन करून कळवतो की तुम्ही येत नाही ते. त्यावर राघव म्हणत असतो, मी काही लहान मूल नाही, मी काही शाळेतला मुलगा नाही, मला जावंच लागणार आहे. राघव सिंधूला म्हणत असतो, आणि तू कॉलेजला जा, तुझा टाइम वेस्ट करू नकोस. त्यावर सिंधू म्हणत असते, तुम्हाला काय वाटलं मी माझा टाइम वेस्ट करते का? राघव म्हणत असतो, ते मला काही माहित नाही, पण तू आत्ताच्या आत्ता तुझ्या कॉलेजला निघून जा. सिंधू म्हणत असते, तुम्ही ब्रेकफास्ट करा आणि गोळी घ्या, मग बघू आपण काय असेल ते. राघव हा ऐकायला तयार नसतो. तर सिंधू आता टेबलला पुढे जेवण आणते आणि स्वतःच्या हाताने रायाला भरवू लागते. राघवचं नाक दाबून ती आता त्याला नाश्ता चारू लागते. त्यावर सिंधू म्हणत असते, पूर्ण नाश्ता तुम्ही खाणार आहात की मी असाच भरवू? सिंधूच्या असा अट्टहासामुळे राघवला आता पूर्णपणे तो नाश्ता खावा लागतो. त्यावर राघव म्हणत असतो, तू जे हे काही करतेस ना ते मला खूप अनकम्फर्टेबल होतंय. सिंधू म्हणत असते, अनकम्फर्टेबल व्हायची काय गरज आहे? त्यावर राघव म्हणत असतो, तू माझी काळजी घेऊ नकोस. सिंधू म्हणू लागते, ही माझी जबाबदारी आहे आणि मी काळजी घेणारच. असं बोलणं चालू असताना राघव हा ऑफिसला जायची तयारी करत असतो आणि तितक्यातच तिथे मधू येते आणि मधू म्हणत असते, तुझी तब्येत कशी आहे? त्यावर राघव म्हणत असतो, माझी तब्येत बरी आहे. मधू म्हणते, मला तुझ्याशी महत्वाचं बोलायचं आहे. त्यावर राघव म्हणतो, बोल. त्यावर मधू म्हणत असते, मी इथे बोलू नाही शकत, कारण जेव्हापासून राया आला आहे तेव्हापासून आपल्याकडे संशयाने बघतात. कुणाच्या नजरेत आलं तर ते नको, त्यामुळे मला तुला आता बाहेर भेटायचं आहे असं म्हणत आता मधू ही राघवला भेटण्यासाठी गळ घालत असते. इकडे रुक्मिणी रायाला सांगत असते, हे बघ राया, तू जो डिवोर्स देण्याचा विचार केला आहेस त्याच्यावर जरा विचार कर. तुझं हे वागणं अजिबात मला पटलेलं नाहीये. त्यावर राया हा त्याच्या विचारांवरती ठाम असतो. त्यावर रुक्मिणी म्हणते, एक तर त्या रजनीच्या वागण्यामुळे आपली समाजात नाचक्की झालेली आहे आणि हे तर आता डिवोर्सचं प्रकरण बाहेर समजलं ना तर अजून बदनामी होईल. त्यावर राया म्हणत असतो, लोकांनी काय बोलायचं आणि लोकांनी काय बोलायचं नाही याचा विचार आपण का करायचा आणि आपण आपलं काही बिघडवायचं नाही. हे जुने विचार आता आपण काढून टाकायला हवेत. दोन व्यक्तींचं पटत नसेल तर त्यांनी वेगळं राहणंच महत्वाचं आहे ना, एकत्र राहून काय करायचंय? रुक्मिणी म्हणू लागते, मधू आणि राघव हे दोघे एकमेकांचे मित्र आहेत म्हणून तू एवढं करणार का? त्यावर राया म्हणत असतो, ते जो दोघं जणी मित्र आहेत की आणखी काही आहे हे आपल्या सगळ्यांसमोर आता क्लिअर झालेलं आहे. त्यामुळे मला अजून कॉम्प्लिकेशन क्रिएट करायचे नाहीत आणि त्यांच्या कॉम्प्लिकेशन मध्ये पडायचं नाहीये. त्यावर रुक्मिणी म्हणत असते, राया तुला असं वाटतं ना आम्ही जुन्या विचारांचे आहोत आणि राणी आणि राघव यांच्यामध्ये काही आहे, मग मला सांग वर्षभरात काहीच गोष्टी बदलल्या नाहीत का? वर्षभरात खूप काही गोष्टी बदलल्या आहेत आणि राणी इथे तुझी बायको म्हणून राहते आणि ती तर वर्षभर इथे राहते, तर मग मला सांग त्या दोघांमध्ये काही नातं असतं तर ते आम्हाला नसतं का दिसलं? आम्ही जर जुन्या विचारांचे असू, तुला यावर काय वाटतं ते सांग. आता रत्नाकर आणि रुक्मिणी हे रायाला सांगत असतात. तर इकडे मधू ही राघवला म्हणत असते, चार वाजता कॅफेमध्ये भेटशील का तू मला? त्यावर राघव हा विचार करत असतो, हीच ती वेळ आहे, मधूला माझ्याबद्दल काय बोलायचं आहे ते मला माहीत नाही, पण मला रायाबद्दल तिच्याशी बोलता येईल आणि सगळ्या गोष्टी क्लिअर करता येईल. त्या दोघांचं नातं असंच पुढे जावं असं मलाही वाटतं. त्यावर राघव आता मधूला म्हणतो, ठीक आहे, माझ्या ऑफिसच्या तिथे एक कॅफे आहे, तू तिथे चार वाजता ये. त्यावर मधू म्हणत असते, thanks. त्यावर राघव म्हणत असतो, पण तू रायाला हे सांगितलं आहेस का? त्यावर मधू म्हणत असते, ज्यावेळेला मी तुला कॅफेमध्ये भेटेल त्यावेळेलाच या सगळ्या विषयांवरती बोलेल. तेवढ्यातच तिथे सिंधू येते आणि सिंधूला मधू म्हणत असते ते मला, त्यावर सिंधू म्हणत असते, मला तुमचं एक्सप्लेनेशन नको आहे. मधू म्हणत असते, तुला मग आमचं एक्सप्लेनेशन नको आहे तर मग दारामध्ये चोरट्यासारखी काय ऐकत होती? त्यावर सिंधू म्हणू लागते की दोन माणसे बोलत असताना त्यांच्यामध्ये येऊन त्यांना डिस्टर्ब करायचं नाही एवढं बेसिक नॉलेज मला आहे आणि मला असं वाटलं होतं राया भाऊजी आल्यावरती तुम्ही बेधडकपणे इकडे येणार नाही, तुम्हाला स्पेस काय असते याचा जरा तरी अर्थ समजेल. त्यावर मधू म्हणत असते, तुला काय म्हणायचंय म्हणजे मला पर्सनल स्पेस समजत नाही का? माझं राघवकडे महत्वाचं काम होतं म्हणून मी इथे आले होते. त्यावर सिंधू म्हणत असते, मी तुम्हाला पुन्हा एकदा सांगते, मला तुमचं काहीच ऐकून घ्यायचं नाहीये. मी राघव सरांना चहा देण्यासाठी आले होते आणि मी तुमचं एक्सप्लेनेशन ऐकणार नाही. राघव त्यावर म्हणत असतो, काय करताय तुम्ही आणि नको त्या विषयावरून भांडताय, खरं काय कळलं ना आणि रायाने हे सगळं ऐकलं ना तर तो अजून गैरसमज करून घेईल. आधीच त्याने माझ्याबद्दल गैरसमज निर्माण केलेला आहे आणि तुमच्या दोघींच्या या बोलण्याने तो अजूनच खचून जाईल आणि तुम्ही दोघी जणी शांत बसा आणि नको तो विषय वाढवू नका. सिंधू त्यावर म्हणत असते, मी आता इथून निघून जाते. त्यावर राणी म्हणत असते, नको, रूम पण तुझे आहे आणि माणूस पण, निघून जायचं असेल तर आता मी इथून निघून जाते. आणि असं म्हणून राणी आता तिथून निघून जाते. आता राघव इथे सिंधूला म्हणत असतो, सिंधू तुझं कॉलेजचं टायमिंग झालं आहे ना, मग तू कॉलेजला जा. त्यावर सिंधू म्हणत असते, माझ्या कॉलेजचं काय करायचं ते मी पाहिल. त्यावर राघव म्हणत असतो, मला असं वाटतं की माझ्यामुळे तू कॉलेज बुडवू नये. सिंधू म्हणत असते, मी कॉलेजला जाणार आहे पण तुम्ही सांगताय म्हणून नाही, मी माझ्या आप्पांचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी कॉलेजला जाणार आहे, पण तुम्ही मला सांगण्याची बिलकुलही गरज नाहीये. असं म्हणत आता सिंधू ही राघवला फटकारते आणि तिथून निघून जाते. त्यावर राघव म्हणत असतो की माझं प्रेम तुला कधी समजेल, माझ्या भावना आणि माझं रागवणं तुला कधी समजणार आहे हे मला पण आता माहित नाही. तुला माझी काळजी वाटते, फिजिकल हेल्थची काळजी वाटते, पण माझ्या मनात काही चालू आहे तू तुला कधीच समजणार नाही. हे कधी समजेल याच दिवसाची मी वाट पाहत आहे. तर पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत, राघव हा मधूला भेटण्यासाठी कॅफेमध्ये जातो आणि मधू ही आता राघवच्या गळ्यातच पडते. मधू राघवला म्हणत असते, तू फक्त एकदा बोल की तुझं माझ्यावरती प्रेम आहे, कारण मी कोणावरच प्रेम केलेलं नाहीये. वाटलं तर तू खोटं बोल आणि मला सांग की तुझं माझ्यावरती प्रेम आहे म्हणून. राघव त्यावर म्हणत असतो की स्टॉप it Madhu, आणि तो तिथून उठतो. तेवढ्यातच तिथे सिंधू येते आणि तेवढ्यातच राणी राघवला मिठी मारते आणि मधू ही राघवला I love you म्हणते आणि हे सिंधू पाहते आणि सिंधूला धक्काच बसलेला असतो. सिंधू ही आता गैरसमज करून घेणार आणि राघव हा तिचा गैरसमज कसा दूर करणार हे आता येणाऱ्या भागातच आपल्याला समजेल. असेच मालिकेंचे अपडेट जाणून